रविवारी रात्री 12 वाजता म्हणजेच दिनांक 1 जुलै रोजी देशाच्या न्यायालयीन प्रक्रियेत आमूलाग्र बदल झाले. 1860मध्ये इंग्रजांनी भारतात लागू केलेल्या IPC म्हणजेच भारतीय दंड संहितेची जागा भारतीय न्याय संहितेने घेतली. त्यासोबतच CrPC आणि जुना भारतीय पुरावा कायदाही इतिहास जमा झाला आणि त्याच्या जागी भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा देशात लागू झाले. गुन्हेगारीचे बदलते स्वरूप, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात झालेली प्रगती आणि त्याचा गुन्हेगारीत वाढलेला वापर यामुळे IPC कायद्यात बदल करण्याची मागणी कित्येक वर्षापासून जोर धरत होती. शेवटी पंतप्रधान Narendra modi ंच्या दुसऱ्या कार्यकाळात गृहमंत्री amit shah यांनी भारतीय दंड संहितेच्या जागी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा संसदेत सादर केले. हे विधेयक मंजूरही झाले. दिनांक 1 जुलैपासून या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. सरकारी पक्षाच्या मते नवीन कायदे हे न्यायव्यवस्थेचे भारतीय स्वरूप असून यामुळे पीडित व्यक्तीला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. तर विरोधकांच्या मते सरकार अंमलबजावणी करत असलेल्या कायद्यांची फक्त नावं बदलण्यात आली आहेत, मूळ गाभा तोच आहे, त्यामुळे काहीही फरक पडणार नाही. हे कायदे देशाला हुकुमशाहीकडे घेऊन जाणार आहेत, असा आरोप विरोधकांनी केला आहे. सरकार आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. हे झालं राजकारण. पण आपण आज या कायद्यांमुळे आपल्या जीवनावर आणि भारतीय न्यायव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात आणि कॅमेरावर आहेत आर्य पाटील. मराठीत एक म्हण आहे, शहाण्याने कोर्टाची पायरी चढून. आता या म्हणीच्या निर्मितीमागे एकच कारण आहे, ते म्हणजे कोर्टात कासवगतीने चालणारी सुनावणी. कोर्टाचा निर्णय यायला काही वर्षच नाही तर दशक पण लागू शकतात. एका पिढीचा खटल्याचा निकाल दुसरी पिढी चालू असताना येऊ शकतो. त्यामुळेच म्हटलं जाते की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, कारण यामध्ये न्याय कधी मिळेल याची शाश्वती नाही, पण पैसा आणि वेळ जाणार हे नक्की. हेच बदलण्यासाठी या भारतीय न्यायसंहितेत आता प्रत्येक गोष्टीला कालमर्यादा घालून देण्यात आली आहे. FIR दाखल होण्यापासून ते कोर्टात आरोपपत्र दाखल होण्यापर्यंत प्रत्येक कायदेशीर कारवाईला कालमर्यादा घालून देण्यात आली आहे. त्यामुळे आता शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये ही म्हण शहाण्याने त्वरित न्याय मिळवण्यासाठी कोर्टाचीच पायरी चढावी अशी झाली तर आश्चर्य वाटायला नको. भारतीय न्यायसंहितेत करण्यात आलेल्या तरतुदीनुसार गुन्हेगारी खटल्यांना गती देण्यासाठी नवीन कायद्यात 35 ठिकाणी टाईमलाईन जोडण्यात आली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत अशी तरतूद आहे की तक्रार आल्यानंतर 3 दिवसाच्या आत पोलिसांना FIR नोंदवावा लागणार आहे. 3 ते 7 वर्षाची शिक्षा असणाऱ्या खटल्यात 14 दिवसात प्राथमिक तपास पूर्ण करून FIR नोंदवणे बंधनकारक असणार आहे. त्यासोबतच 24 तासात शोध अहवाल न्यायालयासमोर ठेवला जाईल. आपण कित्येक वेळा पाहिले असेल की पोलीस FIR तर दाखल करून घेतात, पण पोलिसांचा तपास संथगतीने चालत राहतो. न्यायालयात आरोपपत्र दाखल करायला पोलीस वर्षाहून अधिक काळ लावतात, पण नवीन कायद्यात पोलिसांना आणि तपास यंत्रणांना आरोपपत्र विशिष्ट कालमर्यादेत दाखल करणे बंधनकारक असणार आहे. जुन्या कायद्यात सुद्धा आरोपपत्र दाखल करण्यासाठी 60 आणि 90 दिवसांची मुदत होती, पण पोलीस चालू तपासाच्या नावाखाली आरोपपत्र अनिश्चित काळासाठी प्रलंबित ठेवत.
पण नवीन कायद्यामुळे पोलिसांना आणि तपास यंत्रणांना आरोपपत्र अनिश्चित काळासाठी पुढे ढकलता येणार नाही. नवीन कायद्यात सुद्धा आरोपपत्र दाखल करण्यासाठी मुदत 60 ते 90 दिवस इतकीच आहे. पोलिसांना तपासासाठी आणखी वेळेची आवश्यकता असल्यास न्यायालयाची परवानगी घ्यावी लागणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत 180 दिवसाच्या आत आरोपपत्र दाखल करणे बंधनकारक असणार आहे. हे तर झालं तपास यंत्रणा आणि पोलिसांसाठी, पण या कायद्यात जलद न्याय मिळावा यासाठी न्यायालयावर सुद्धा कालमर्यादा लावण्यात आली आहे. कोणत्याही फौजदारी प्रकरणाची 14 दिवसाच्या आत दखल घेणे दंडाधिकाऱ्यांना बंधनकारक असणार आहे. त्यासोबतच खटल्याची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाला 30 दिवसात निकाल द्यावा लागणार आहे. या कालमर्यादेमुळे पीडित व्यक्तीला लवकर न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. भारतीय न्यायसंहिता आणि भारतीय नागरिक संरक्षण संहितेबरोबरच भारतीय पुरावा कायद्यात सुद्धा मोठे बदल करण्यात आले आहेत. आजचे युग हे तंत्रज्ञानाचे आहे. संपूर्ण जगाला तंत्रज्ञानाने व्यापलेले असताना गुन्हेगार सुद्धा कोणताही गुन्हा करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करतात. त्यामुळे या गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठीही डिजिटल पुरावे महत्त्वाचे ठरतात. पण जुन्या कायद्यात डिजिटल पुरावे ग्राह्य धरायचे की नाही याबाबत मोठा संभ्रम होता, पण तो संभ्रम आता दूर झाला आहे. नव्याने आलेल्या भारतीय पुराव्या कायद्यात डिजिटल पुराव्याबाबत स्पष्टता आणण्यात आली आहे. त्यासोबतच न्यायालयीन कामकाज सुद्धा पूर्णपणे डिजिटल करण्यावर भर देण्यात आला आहे. तक्रार, समन्स आणि साक्ष या प्रक्रियेत इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा वापर करण्यात येणार आहे. त्यासोबतच संपूर्ण कामकाज डिजिटल पद्धतीने चालणार आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेला गती येईल. या बदलांसोबतच नवीन कायद्यांमध्ये अनेक महत्त्वाच्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे. जसे की नवीन कायद्यात प्रथमच दहशतवादाची व्याख्या करण्यात आली आहे. त्यानंतर राजद्रोहाच्या जागी देशद्रोह गुन्हा ठरवण्यात आला आहे. शोध आणि जप्तीमध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग अनिवार्य करण्यात आले आहे. साक्षीदारांना न्यायालयात हजर न राहता ऑडिओ आणि व्हिडिओद्वारे जबाब नोंदवण्याचा पर्याय देण्यात आला आहे. या सर्व गोष्टीच्या समावेशामुळे भारतीय न्यायव्यवस्था जलद गतीने खटल्यांचा निवाडा करून न्याय देणारी बनेल. तुम्हाला काय वाटतं, नवीन कायद्यामुळे भारतीय न्याय प्रणालीवर सकारात्मक परिणाम होईल का, की हे बदल फक्त कागदावरच राहतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.